जय श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. मार्गशीर्ष महिन्यात आपण जे गुरुवार करत असतो ते अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जातात. हा महिना स्वतः श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी देवीचा प्रिय महिना असल्यामुळे या काळात केलेले व्रत काही पटींनी जास्त फल देते. margशीर्ष गुरुवार व्रताचे प्रमुख फायदे कोणकोणते आहेत आता आपण बघूयात की महालक्ष्मीची या महिन्यात कृपा मिळवण्यासाठी आपल्याला हे व्रत अत्यंत भक्तिभावाने करायचे आहे. या महिन्यात केलेले व्रत धनप्राप्ती वाढवते असे पुराणातही म्हटले आहे. कुटुंबातील तणाव कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. अडकलेली कामे पूर्ण होतात, नवीन संधी मिळतात. विष्णू लक्ष्मीची कृपा असल्यामुळे आणि यश मिळते. या व्रतामुळे मन शांत होते आणि विचार सुद्धा स्वच्छ राहतात. लक्ष्मी स्थिर राहते म्हणजेच नशीब टिकून राहतं व घरात नेहमी भरभराट होते. शुद्ध आहार आणि जपामुळे शरीर मन दोन्हीही मजबूत होतात. पती पत्नीमधील संबंध मजबूत होतात. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या कथा ऐकल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते, सौभाग्यवृद्धी होते, नोकरी व्यवसाय शिक्षणात प्रगती होते, मनशांती होते, चिंतेतून मुक्ती मिळते, कुटुंबामध्ये लक्ष्मी स्थैर्य निर्माण होते, आरोग्य लाभ आणि ऊर्जा वाढत असते, दाम्पत्य जीवनात प्रेम वाढत असते. म्हणून या कथा मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्की श्रवण कराव्यात. त्यातीलच एक कथा मी आज घेऊन आलेली आहे. चला तर आपण कथेला सुरुवात करूयात. प्राचीन काळात एका गावात रामू नावाचा एक साधा प्रामाणिक शेतकरी राहत होता. त्याचं घर खूप गरीब, झुंपण गळक्या कौलांचं, हातात फारसे साधन नाहीत, पण मन मात्र देवावरच्या भक्तीने परिपूर्ण. रामू रोज देवाचं नामस्मरण करायचा, पण दारिद्र्यामुळे त्याच्या मनाला कायमच काळजी वाटायची. एके दिवशी मार्गशीर्ष महिन्याची पहिला गुरुवार आला. पहाटेच्या वेळेला रामू नदीकाठी स्नानाला गेला. स्नान करून बाहेर येत असतानाच आकाशातून एक दिव्य प्रकाश झळकला. त्या प्रकाशात एक सुंदर तेजस्वी स्त्री प्रकट झाली. तिच्या अंगावर सोनेरी कुंचळ, कपाळावर तेज आणि हातात कमळ होते. रामू घाबरला, नम्रपणे म्हणाला, माते, आपण कोण? ती दिव्य स्त्री हसत म्हणाली, वत्सा, मी श्री महालक्ष्मी.
मार्गशीर्ष महिना हा माझा अत्यंत प्रिय महिना आहे. ज्यांनी या महिन्यात माझे पूजन, नामस्मरण आणि व्रत केलं त्यांच्या घरातून दारिद्र्य नष्ट होतं. मातेने पुढे सांगितलं, रामू, तुझ्यात प्रामाणिकपणा आहे, विश्वास आहे, मेहनत आहे, म्हणून आज मी तुला मार्ग दाखवायला आले आहे. आजपासून प्रत्येक गुरुवारी घर स्वच्छ करून माझी पूजा कर, पिवळा नैवेद्य ठेव, ओम श्री महालक्ष्मी नमः हा जप कर आणि ही कथा भक्तीने सांग. रामू घरी आल्यावर मातेने सांगितलेल्या सर्व गोष्टी निष्ठेने करू लागला. प्रत्येक गुरुवारी दीप लावून मातेची प्रार्थना करायचा. काही दिवसांनी त्याच्या शेतीत चांगलं पीक यायला लागलं. गायीची वाढ झाली, कामधंद्यात प्रगती झाली, घरात आनंद, शांतता आणि संपत्ती वाढू लागली. गावकऱ्यांनी हे पाहून विचारलं, रामू, हे अचानक कसं झालं? तो नम्रपणे म्हणाला, मातेची कृपा. मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीची भक्ती केली की सर्व दुःख दूर होतात. कालांतराने गावातील अनेक लोकांनीही गुरुवारी व्रत केलं, कथा ऐकली आणि सर्वांच्या घरात सुख समाधान नांदू लागलं. जो कोणी ही कथा मार्गशीर्ष महिन्यात भक्तिपूर्वक ऐकतो किंवा सांगतो त्याच्या घरात सौभाग्य, समृद्धी, धनधान्य, शांती आणि शुभत्व नांदतं. ओम श्री महालक्ष्मी नमः. जय माता महालक्ष्मी. तर बघा मित्र हो, महालक्ष्मीची ही कथा तुम्ही फक्त ऐकली तरी सुद्धा तुम्हाला महालक्ष्मीची कृपा होणार आहे. म्हणून तुमच्या प्रियजनांपर्यंत ही कथा नक्की पाठवा, कारण त्यांच्यासुद्धा जीवनामध्ये एक नवीन आणि सकारात्मक बदल घडून येईल. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी जरूर लिहा. आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर पुढच्या वेळेला दुसऱ्या कथेसह आपण भेटू. आता श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः.